देवा तारेवर आकार, तुझा माझा देवा तारेवर आकार, तुझा माझा देवा तारेवर आकार.
दंडवत प्रणाम. स्थान दर्शन या सदरामध्ये आज आपण श्री क्षेत्र घोगरगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर येथील स्थान वंदन करत आहोत. या स्थानाला जाण्याचा मार्ग घोगरगाव हे अहमदनगर सोलापूर महामार्गावर अहमदनगर पासून छत्तीस किलोमीटर अंतरावर आहे. मांडवगणहून अकरा किलोमीटर अंतरावर घोगरगाव आहे. मांडवगणहून घोगरगाव खिंडकी मार्गे सात किलोमीटर अंतरावर आहे. हा पायमार्ग आहे. या ठिकाणी बस सेवा देखील उपलब्ध आहे. नवीन हायवे झाल्यामुळे घोगरगाव हे पटकन लक्षात येत नाही, त्यामुळे आसपास विचारून घ्यावे.
आपण श्री क्षेत्र घोगरगाव या ठिकाणी आलेलो आहे आणि हे स्थानवंदन आपण आज सध्या करणार आहोत.
या स्थानाची माहिती. वस्तीस्थान हे स्थान घोगरगावच्या पूर्वेस गावालगतच ओढ्याच्या पलीकडे अहमदनगर सोलापूर जुन्या मार्गावर उत्तर बाजूस पूर्वाभिमुख देवळात आहे. देवळाच्या सभा मंडपाला पूर्वाभिमुख व उत्तराभिमुख, दक्षिणाभिमुख अशी तीन दारे आहेत. मुख्य प्रवेशद्वार दक्षिणाभिमुख आहे.
स्वामी माझ्या shri chakradhar. पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्त्या प्रयच्छति सर्वज्ञ shri chakradhar.
स्वामी की जय. दत्ता माया स्वामी श्री चक्र.
या स्थानाची लीळा. सर्वज्ञ shri chakradhar प्रभू आपल्या परिभ्रमणाच्या पूर्वार्ध काळात एकदा व उत्तरार्ध काळात एकदा असे दोन वेळा घोगरगावला आले. दोन्ही वेळेस ते मिरजगावहून घोगरगावला आले. दोन्ही वेळेस त्यांचे येथे एक एक रात्र वास्तव्य होते. दोन्ही वेळेस ते येथून मांडवगणला गेले. पूर्वार्ध लीळा तीनशे एकावन्न व उत्तरार्ध लीळा दोनशे बहात्तर स्थानपोथी.
अवयव तुझा आऊसाच्या प्राणनाथा. बाईसाच्या प्रेमदाता भटांचा तू उद्धार करता, दास अजय हा अभागी ऐसा प्रेम मागे रे तुला. श्री चक्रधरा माझ्या परेशा, विणवू किती मी तुला, एकांकी पडला वानरा तुझा, परतून येणार, परतून येणार. अवयव तुझा आऊसाच्या प्राणनाथा. बाईसाच्या प्रेमदाता भटांचा तू उद्धार करता, दास अजय हा अभागी ऐसा प्रेम मागे रे तुला. श्री चक्रधरा माझ्या परेशा, विणवू किती मी तुला, एकांकी पडला वानरा तुझा परतून येणाता.
श्री क्षेत्र घोगरगाव येथील सर्वज्ञ shri chakradhar प्रभू यांचं जे वसतिस्थान आहे ते आपण सध्या वंदन करत आहोत. घोगरगाव, जिल्हा अहमदनगर.
बाई साचा प्रेमदाता भटांचा तू उद्धार करता. दास अजय हा अभागी ऐसा प्रेम मागे रे तुला.
दंडवत प्रणाम.
दंडवत प्रणाम.
मी Prabhakar Pawar तथा pawar guruji mahanubhav पंथाच्या स्थान दर्शन या सदरामध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतो. सर्व सद्भक्तांनो, मी आज श्री क्षेत्र घोगरगाव, जिल्हा अहमदनगर या स्थानावरती आलेलो आहे. जवळपास दोन वर्षापूर्वीही या स्थानावरती मी आलेलो होतो, पण मागच्या चॅनलमध्ये तो व्हिडिओ असल्यामुळे पुन्हा या स्थानावरती मला यावं लागलेलं आहे. आणि आपण इथले जे आदरणीय कारंजेकर दादा आहेत त्यांच्याकडून अतिशय सुंदर पद्धतीने आपण लीळा निरूपण केलेले होते. इथे बाबाबी आहेत, त्यांनाही भेटून मला आनंद झाला. पण आपल्याला घोगरगावची जी लीळा आहे, आदरणीय दादांना मी विनंती करतो या स्थानाची आम्हाला लीळा सविस्तर निरूपण करावी.
धन धन्यवाद.
सर्वज्ञ shri chakradhar स्वामी की जय. धन्यवाद.
सर्वज्ञ shri chakradhar स्वामी की जय. दंडवत प्रणाम. श्री क्षेत्र घोगरगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. मी राजकुमार बाळकृष्ण कारंजकर, श्रीकृष्ण मंदिर देवस्थान पुजारी. या ठिकाणी सर्वज्ञ shri chakradhar प्रभू त्यांच्या परिभ्रमणाच्या पूर्वार्ध काळामध्ये आणि उत्तरार्ध काळामध्ये एक एक रात्र या ठिकाणी वास्तव्य केलेलं आहे. हे वसतिस्थान म्हणून ओळखलं जातं. आणि या ठिकाणी मिरजगाववरून चक्रधर स्वामी घोगरगावला आले आणि या या ठिकाणी वास्तव्यानंतर एक एक रात्र मुक्काम केल्यानंतर स्वामी या ठिक मांडववनला या ठिकाणाहून गेलेले आहेत. एक एक रात्र या ठिकाणी त्यांचं वास्तव्य आहे. हे श्रीकृष्ण मंदिर म्हणून ओळखलं जातं.
आमचे आजोबा महंत दत्तराज बाबा शिवलीकर यांच्या प्रयत्नांनी हे मंदिर सर्व हे झालेलं आहे, साकारलेलं आहे. हे स्थान भक्तजनांचे श्रद्धास्थान आहे. त्यांचे दुःख सुख दुःख या ठिकाणी ते निवारण करतात. दंडवत.
धन्यवाद. बाबा, आता या स्थानाला आपल्याला यायचं तर आता कसं यावं लागेल?
हा
आता नवीन रस्तेही झाले, कुठून किती अंतर आहे काय आहे ते थोडंसं बघताना येण्यासाठीचा मार्ग.
सांगतो. हा, तर घोगरगाव हे श्रीगोंदा तालुक्यामध्ये आहे. अहमदनगरवरून नगर सोलापूर रोडवर अहमदनगरपासून छत्तीस किलोमीटर छत्तीस किलोमीटरवर आहे. मांडवगणच्या स्थानापासून हे बारा किलोमीटरवर आहे. मिरजगावच्या स्थानापासून सोळा किलोमीटरवर आहे. या ठिकाणाहून मिरजगाव सोळा किलोमीटर आहे.
इथं यायचं नवीन उड्डाण पूल वगैरे.
या ठिकाणी आता नवीन बायपास झालेला आहे. तर त्या बायपासच्या ठिकाणापासून मंदिर आपलं गाव जुन्या गावामध्ये जुन्या हायवेवर आहे.
तर इथं किती लोक राहतात, तुम्ही कसे?
आम्ही पुजारी दोन घरं आहेत या ठिकाणी.
दोन घर आहेत. हां,
मूळ आम्ही वाकीचे आहेत, कारंजकर परिवार.
हो.
तर आमचे आजोबा म्हणजे दत्तराज बाबा शिवलीकर या ठिकाणी आले. त्यानंतर आमच्या वडिलांपासून आम्ही इथं पिढ्यां राहतो, पिढीपार. तर
तर सर्व सद्भक्तांनो, मी दोन वर्षापूर्वी या ठिकाणी आलेलो होतो.
हां
या ठिकाणी रात्री मुक्काम केलेला होता. त्या व्हिडिओमध्ये दाखवलं, दोन्ही भावांनी माझी गाडी व्यवस्थित उचलून एका ठिकाणी लावलेली होती आणि अतिशय चांगलं प्रेम दिलेलं होतं. आज मी श्री क्षेत्र मांडवगण या स्थानावरती गेलो होतो. तिथून येता येता घोगरगावला आलो आणि या सर्व सद्भक्त पुजारी त्यांची भेट घेतली आणि भेटल्यानंतर मला खूप आनंद झाला. तर सांगण्याचं एकच हेतू आहे, महाराष्ट्रातील आपण जवळपास सगळे स्थान वंदन केलेले आहेत, पण मागच्या चॅनलमध्ये जो व्हिडिओ होतो तो काही डिलीट झालेले आहेत. पुन्हा एक एक स्थानासाठी मला पुन्हा तिथे जावं लागतं. हे फक्त जे पाहणारे आहेत त्यांनाच याची कल्पना आहे आणि बरेचसे स्थानावर मी पुन्हा डबल डबल स्थान दर्शनासाठी येईल. आजचा हा डबल केलेला व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला आपण आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. सर्वज्ञ shri chakradhar स्वामी की जय.
एक मिनिट. pawar guruji यांनी आमच्या घोगरगाव स्थानाला भेट दिली. तिथल्या सर्वच त्यांनी त्यांच्या याच्यामध्ये शूटिंग वगैरे करून तुम्हाला इथलं स्थान महात्म्य सर्व ह्यांना उपलब्ध करून दिलं. त्याबद्दल pawar गुरुजींची आम्ही कारंजकर परिवाराच्या वतीनं तसंच ग्रामस्थांच्या वतीनं, घोगरगाव ग्रामस्थांच्या वतीनं आभारी आहोत. दंडवत प्रणाम.
धन्यवाद, धन्यवाद.
आपण आता या श्रीकृष्ण मंदिरामध्ये जे दक्षिण बाजूनं जो दरवाजा आहे त्या दरवाजातून आपण आत जात आहोत. अतिशय मजबूत असं दगडी बांधकाम जुनं केलेलं आहे आणि आपण आतमध्ये सध्या याही दरवाजातून आपण आतमध्ये सध्या जात आहोत. हे विशेष कुठले ते?
हे दत्तात्रय प्रभूंचे इथं माहूरगड आणि हे गोविंद प्रभूंचं आहे वृद्धपूर.
असं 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 असं.
हा, हे काही शिंदस्थळीचे आहेत ह्याच्यामध्ये, वरच्या ह्याच्यामध्ये.
हम्म. हे विशेष तळ्यातलं दिसतंय नाही का?
हा दत्तात्रय प्रभूंचे आहे.
हो हो हो.
डोमेग्रामची मूर्ती आहे.
हे डोमेग्रामची मूर्ती आहे.
असं असं.